नागपूर हिवाळी अधिवेशनाची तयारी आता अंतिम टप्प्यात पोहोचली. आठ डिसेंबरपासून सुरू होणार हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे. तर तयारीसाठी फक्त तीन दिवस शिल्लक असल्यानं तयारीला वेग आलेला आहे. यावर्षी एकाच आठवड्यात अधिवेशन असल्यानं आठवड्याचं अधिवेशन असल्यानं अधिवेशनाकडे विशेष लक्ष लागलंय. रवी भवन मधील मंत्र्यांचे बंगले, आमदार निवास आता स्वागतासाठी सज्ज होत आहे. सात तारखेपासूनच मंत्री आणि आमदार नागपुरात दाखल होतील.
हिवाळी अधिवेशन नागपुरात आठ डिसेंबरपासून सुरू होणार आहे आणि त्या धर्तीवर मंत्र्यांच्या बंगल्यांच्या निवासाची जी सोय असते, बंगल्यांची जी सोय आहे ती नागपुरातील या रविभवन परिसरामध्ये करण्यात येते आणि या रविभवनमधील जे बंगले आहेत त्यांचं डागडुजीचं काम असेल किंवा रंगरंगोटीचं काम असेल ते आता अंतिम टप्प्यात पोहोचलेलं आहे. सुरुवातीला कंत्राटदारांच्या थकीत देयकांमुळे दोनदा काम बंद आंदोलन त्यांनी सुरू केलेलं होतं. त्यानंतर सरकारकडून आश्वासन मिळालं, काही निधीही मिळाला, त्यानंतर ते काम पुन्हा सुरू करण्यात आलेलं आहे. त्यामुळे यंदा जे आहे ते कंत्राटदारांना आणि खास करून सार्वजनिक बांधकाम विभागाला जे आहे ते बंगल्यांच्या डागडुजीच्या कामासाठी अतिशय अल्प वेळ मिळालेला आहे. जवळपास महिनाभरापूर्वी हे काम सुरू होतं, मात्र यावेळेस दोन ते तीनदा कंत्राटदाराच्या काम बंदाचा फटका जो आहे तो या मंत्र्यांच्या बंगल्यांच्या डागडुजीच्या कामावर मिळालेला आहे, बसलेला आहे त्याचा फटका. मात्र आता जे आहे ते काम सुरू आहे, चोवीस तास काम सुरू आहे आणि या बंगल्यांचं काम जे आहे ते अंतिम टप्प्यात पोहोचलेलं आहे आणि जवळपास आता तीनच दिवस उरलेले आहेत. या तीन दिवसात पूर्ण काम जे आहे ते होणार असल्याचा, पूर्ण होणार असल्याचा विश्वास जो आहे तो सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, Pudhari News, नागपूर.